अंधेरी रातों में सुनसान राहों, हर अंधेरी रातों में सुनसान राहों पर एक मसीहा निकलता है, जिसे लोग जिसे लोग शहंशाह कहते हैं, और जिसे लोग शहंशाह कहते हैं। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, अरे मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन.
बे दोरी विक्या, कोणाच्या घरी येण्याची पद्धत असते का रे?
अरे मी दोरी विक्या ना, मी डॉन आहे, डॉन आहे. मला सांग, तू मला इथे कशासाठी बोलून घेतला आहे?
एक देऊ का कानाखाली? हा, चल बाहेर आहे.
नाही, कानाखाली कशाला मारतो? अरे अरे माझ्या मित्रा, बोल, मला इथे कशाला बोलून घेतो तू?
हा, माझा निरोप मिळाला ना तुला?
हो हो मी
महत्वाची गोष्ट तुला सांगतो.
असा
हे बघ, ही सगळी प्रॉपर्टी आता माझ्या नावानं झाली. हा.
हा, क्या बात है, व्हेरी गुड.
हम्म.
हा येस.
पण अं, ही प्रॉपर्टीची कागदपत्र शक्य तितक्या लवकर आईपर्यंत पोहोचवायची आहे.
अरे हो, पण ते ठीक आहे सर्व, पण तू मला इथे बोलावून तर घेतलं, पण माझं मन माझ्या बबितामध्ये लागलंय ना.
मग?
अरे बाबा, तुम्हाला माझ्याकडे लग्नाची चिंता वगैरे आहे की नाही? हा, अरे तुमचं तर लग्न झालं, आता तुम्ही खुश आणि मी हा? अरे तुला असं वाटत नाही का की मी एखादा सलमान खान जन्माला घाला म्हणून, एखादा शाहरुख खान जन्माला घाला म्हणून, असं वाटत नाही का तुला? एक तो तिचा तो मुच्छड बाप कुठेही तिचं लग्न करू देईल, मग तो तिचा भाऊ नेहमी लाता खातो माझ्यातून, नेहमी. हा, रस्त्यात जिथं भेटला ते लाता खातो. त्या दिवशी तो माझ्यावर कपडे काढत होता, मला मारणार.
हो का?
हम्म.
नाही, पण या बाबतीत लोकांनी मला वेगळं सांगितलं.
काय? अरे अरे नाही नाही, अरे तो नेहमी माझ्याकडे लाता असतो. अरे ते सर्व जाऊ दे, तुला एक आणखी आनंदाची बातमी सांगितली.
बरं ते जाऊ. आता कुठली?
अरे घरी की नाही आबा वहिनी आणि कुणाल दादा आलेला आहे, आणि कुणालचा मुलगा नाही का संदेश, तो सुद्धा आलेला आहे.
काय? हां हां. अरे वा, छान आनंदाची गोष्ट सांगितली.
येस येस.
चला, आता आईची काळजी करण्याची काही गरज नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
अरे आबा वहिनी आहे ना, आता त्या घेतील आईची काळजी. अं, आणि हो, मी सुद्धा एक आनंदाची बातमी तुला सांगणार आहे, कारण आता मला जायचं आहे दवाखान्यात.
आनंदाची बातमी, दवाखान्यात कशासाठी?
हम्म. हम्म, मी बाप झालोय.
अरे वा, क्या बात है, वो party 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 party.
हे बघ, आता मला दवाखान्यात जायचं असल्यामुळे मग आता काय करू, ही कागदपत्र मी मधुकर काकाच्या हाताने पाठवून देईन. हा, कारण दवाखान्यात जाऊन बाळाला आणि त्याच्या आईला आणायचं.
येस, बर बर बर.
ठीक आहे, आता तुझी जबाबदारी.
हा
आणि हो, तुझे मगाशी लग्नाच्या बाबतीत बोललास, मी एक आता जबाबदारी तुझ्यावर टाकून जात आहे.
हा
ते जर तू चांगल्या पद्धतीने पार पाडला तर तुझं आणि बबिताचं लग्न मी लावून देईन.
हा सांग. हा, अरे बाबा लवकर करून द्या रे बाबा, मी म्हातारा चाललो.
ऐकतोस ना? आता पाय, म्हणजे तुझ्यावर जबाबदारी कोणती आहे?
हा हा,
मी आता दवाखान्यात चाललो आणि या सगळ्या घरचा कारभार आता तुझ्याकडे.
या संपूर्ण बंगल्याचा कारभार मी बघायचा?
बिलकुल बघायचं आणि कोणालाही भ्यायचं नाही.
अरे हट, मी कोणाला भेट नाही मास. तुला सांगतो, म्हणजे आजपासून तुझा मी कोण?
कोण?
सेक्रेटरी.
हा,
येस.
तर चला मी येऊ दवाखान्यात.
बरं बरं दादा,
आणि हो, दवाखान्यात पोचल्याच्या नंतर मी तुला फोन करेन.
नक्की नक्की, बिलकुल.
हा, आणि फोन कोणाला उचलू द्यायचं नाही, तूच उचलशील.
येस येस.
हा, मी तुझा कोण?
सेक्रेटरी, तू माझा बॉस.
हा हा,
ओके, काय काळजी करू नको. अरे मी आहे, तुला माहिती आहे मी कोण आहे?
कोण आहे?
सेक्रेटरी. Okay boss, ओके.
येतो आहे मी. पण तुझं लग्न मात्र नक्की, जबाबदारी.
अरे बस, माझ्या लग्नासाठी मी करेन.
आणि हो, लक्षात घे, या फाईल बद्दल कुणातही वाच्यता करायची नाही, नाही तर माझ्या गेमचा सत्यानाश.
हा, अरे नाही रे बाबा, अरे काही माझ्यावर विश्वास ठेव तू. अरे या ऍक्टरवर विश्वास ठेव बस.
विश्वास आहे. चला, मी तुझा कोण?
ओके. सेक्रेटरी, तू माझा बॉस, मी तुझा सेक्रेटरी. अरे बाबू मोशाय, अरे अपने दोस्त के लिए क्या क्या नहीं करना पड़ता रे. बस बाबू बस, आज तुझी खास अग्नि परीक्षा आहे. सर्व जगाला दाखवू दे तू किती मोठा ऍक्टर आहे ते. बस.
बहादर, अरे बहादर, अरे माझे कपडे कुठे ठेवलेस? अरे बहिरा झाला का? अरे कपडे कुठे ठेवलेस माझे? हा
मला काय माहिती आहे? अरे तुम्हाला तुमची स्वतःची वस्तू सांभाळता येत नाही का?
तू कोण आहे रे?
हा?
हा कोण आहे तू?
मी काय तुमचा नोकर नाही आहे. तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे?
कोण आहे?
मी तुमच्या जावायचा सेक्रेटरी.
म्हणजे साहिलना आता सेक्रेटरी ठेवलाय, म्हणजे माझी आणखीन वाट.
हम्म हम्म
ठीक आहे, चेहरा बघितलास का आरशात? सेक्रेटरी म्हणे.
तुमचा बघितला का तुम्ही?
नाही, माझ्या नातवाला येऊ दे एकदा घरी, मग बघ तुझ्या आणि त्याच्या कंबळ्यात लात घालून तुम्हाला हाकलतो की नाही.
असं का?
हा कुठे ए साहिल
अरे साहिल, अरे साहिल, ये ये ये, अरे साहिल, साहिल, अरे साहिल, अरे साहिल. साला हरामखोर, फक्त जावायचं नाव घेतलं तर बकऱ्यासारखा पळत गेला. थांबते, मटणच कापतो आता. ते कर.
सेठजी, ओ सेठजी, सेठ, तू इथे काय करून राहिलास?
अरे सेठजी जरा कामात व्यस्त आहे. अरे या ना मामाजी, या, बसा बसा बसा.
मला मामाजी म्हणायचं नाही.
हा हा अगं तुला नव्हतं सांगितलं का की मी एक दिवस मोठा माणूस होणार होते?
बाबू, तू इथे कसं काय?
तुला माहित आहे मी आता कोण आहे?
कोण आहेस?
कोण आहे?
मी साहिल उद्योगपतीचा.
नोकर आहे.
ओ मामाजी, नौकर नाही म्हणायचो, सेक्रेटरी म्हणायचं.
हा हा, सेकलं तरी सुजणार नाही.
बाबा, तुम्हाला तिकडे कोणतरी बोलवून राहिले.
हा.
थांबा, येतात.
अगं किती दिवस मग अगं लग्नासाठी, अगं आता साहिल गेला आपल्या लग्नासाठी घेऊन.
बाबू, तू सेक्रेटरी, मग सांग ना आपण लग्न कधी करू? तुला माहितीये का माझे केस किती लांब झाले आणि तुझे केस गळायला लागले.
अगं तुझे के केस वाढले ना, मग ते कापून माझ्या टकलेलं लावू आपण.
आधी आपण लग्न करू. नाही, आधी आपण
अरे तुला त्याचं सांगितलं मी तू.
काय झालं? आपल्या मायवर गेली ना तू तर. अशा अशा फडतूस माणसासोबत लग्न करणार नाही. अगं मी तुझ्यासाठी चांगला पोरगा पाहून देईन.
हो मामाजी, तुम्ही मला एवढं अशिक्षित समजता का?
कोणता सुशिक्षित आहे रे तू?
अहो मी सुद्धा मोठं शिक्षण घेतलंय.
कोणतं शिक्षण घेतलंय?
तुम्हाला माहिती मी किती शिक्षण घेतलंय?
कोणतं?
मी झालोय एल एल एम पी.
अच्छा अच्छा, ह्या महाराष्ट्रातला नाही आहे.
अहो महाराष्ट्रातली डिग्री आहे.
हो का?
अहो एल एल एम पी म्हणजे माहित आहे?
हा, एल एल एम पी म्हणजे काय रे?
आणि ही डिग्री मध्ये कुठे घेतली मी?
कुठं घेतली आहे?
तुमच्याच मुलीच्या कॉलेजमध्ये घेतली.
ते माझी मुलगी आहे, कॉलेज नाही सीधा चालला.
हो मामाजी, एल एल एम पी म्हणजे तुझ्या एल एल एम पी म्हणजे तुझ्या बापाने का करणार?
हा हा हा, एल एल एम पी म्हणजे काय? तिच्या बापाला नाही बोलावता, तिच्या मायच्या नवऱ्याला वाईट वाटते.
अहो मामाजी, एल एल एम पी म्हणजे लटकून लटकून मॅट्रिक पास.
हा, बाप रे, मस्त डिग्री घेतली ना.
मग
मी डिग्री घेतलेली आहे.
हा तुम्ही कुठली पीपी एम ए म्हणजे म्हणजे
हा, खूप जुनी आहे. पीपीएम ए. हा, पीपीएम ए म्हणजे पटकून पटकून मारीन आज. माझ्या पोरीच्या मागे लागला असता, लक्षात ठेव.
कुठे गेला तो? कुठे आहे तो सेक्रेटरी?
खबरदार त्याच्याकडे पाहिलं तर.
अरे श्रीहरी, तू कधी आलास?
हा, कधी आलास म्हणजे? अरे वा रे वा, तुम्ही तर आमच्या सोबतची मैत्रीच तोडली ना. अरे तुमची मुलगी आमच्या मुलीसारखी होती, तिच्या मदतीसाठी म्हणून मी माझ्या मुलीला बबिता लागलं, आणि तुम्ही
एक मिनिट एक मिनिट, जरा फोन घेतो नंतर बोल.
घ्या घ्या.
हा मग त्या फोनला कोणी हात लावणार नाही.
हा,
तुम्हाला माहित आहे मी या घरचा कोण आहे? सेक्रेटरी. त्यामुळे फोनला फक्त मी हात लावणार.
लाव हात लाव.
चला बाजूला. हॅलो, हा बोल साहिल. हा हा, अरे हो सर्व व्यवस्था झालेली आहे, सर्व व्यवस्था झाली आहे.
साईने सेक्रेटरी म्हणून
तू काही काळजी करू नको, मी आहे ना. हो बबिता सुद्धा इथे आलेली आहे. <laughs> काय काळजी करू. बरं बरं ठेवतो फोन. हा आता साहिल उद्योगपती असा फोन होता, ते आपल्या बाळासोबत आणि पत्नीसोबत इथे येत आहे. आणि तुम्हाला आधीच सांगून ठेवतोय की या घरातल्या कुठल्याही कामात तुम्ही ढवळाढवळ करायचं नाही आणि मला विचारल्याशिवाय या फोनला हात लावायचा नाही, समजलं? बरं बबिता, तू स्वयंपाक घरात जा, तिथली व्यवस्था बघ, तोपर्यंत मी वरची व्यवस्था बघतो. ठीक आहे?
ए, थांब. चल रे तू अशी चालली जसं काय तुझ्या बापाचा जावाई लागला.
मला तर कळत नाही की सेठ धर्मदयाल हा आहे की मी आहे.
मला कळून नाही राहिला की कोण आहे सेठ धर्मदयाल.
हे सगळं ना त्या मायामुळे होत आहे श्रीहरी. माझी मुलगी नाही, माझी वैरीण निघाली ती. त्याने एका नागाला माझ्या छातड्यावर आणून बसवलं आणि तो आता नाचतोय माझ्या छातीवर.
नाचतोय. आता माझं ऐकून घ्या. आता घ्या हातामध्ये भिकेचा कटोरा. आधीच सांगितलं होतं की फक्त माया बेटीला घेऊन या, पण नाही, जावयाचा पुडका
अरे मी आणलं त्याला, मी आणलं. तुला माहिती आहे ना माया किती हट्टी आहे ती. तिच्या हट्टा पुढं त्याला आणावं लागलं मला.
आणलं तर आणलं, पण माया बेटीला काय गरज होती त्याच्या नावानं सगळी प्रॉपर्टी करून द्यायची? हा, आता बसा बोंबले मारत.
तू गप्प बैस, एक शब्दही पुढे बोलू नकोस. खरं सांगू ना श्रीहरी, तर हे सगळं तुझ्यामुळे घडताय. अरे तुझ्या त्या नालायक मुलाला माझी मुलगी पटवताच आली नाही. आता नेतेगिरीचे भाषण नको झालं माझ्यासमोर.
आता नेतेगिरी नाही सेठजी, नेतेगिरी तुम्हाला कळणारच नाही. नेतेगिरी म्हणजे पॉलिटिक्स, आणि पॉलिटिक्स म्हणजे तुम्हाला आता मी सांगणार आहे की पॉलिटिक्स काय राहते काय ना सेठजी. ज्या वेळेस तुम्ही त्या साहिलच्या बापाला बोलवलं तेव्हा जेव्हा त्याचा बाप बैल खरेदी करायला गेला होता आणि त्यावेळेस तुम्ही आपल्या नोकरासोबत गाडी घेऊन त्या बैल बाजारात गेले आणि त्याच्या बापाला म्हणजे साहिलच्या बापाला बोलवून घेतलं नोकराच्या हाताने, आणि मग तुम्ही त्याला आपल्या घरी आणलं आणि त्याला मारलं मारलं आणि त्याला आपल्या बंगल्याच्या बागामध्ये जमिनीत पुरवलं. त्यावेळेस मी तुमच्या मागे कुत्र्यासारखा वास धरून होता शेठजी. आणि त्यावेळेस मी सगळे पुरावे जमवले शेठजी, हा सगळे पुरावे जमवले. आता ते पुरावे देऊन टाकतो, देऊन टाकतो मी,
म्हणजे मला मला देशील ना ते?
हा देऊन टाकतो.
कधी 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 देणार? कधी
हे पुरावे मी पोलीस देऊन टाकतो. हा, तुम्ही जर का ते जमिनीचे कागदपत्र माझ्या नावावर नाही केलं ना, तर मी ते सगळे पुरावे पोलिसात देऊन टाकेन आणि तुम्हाला फासावर लटवेल. हा शेठजी, शेठजी थोडा विचार करा शेठजी. आतापर्यंत तुम्ही माझ्या पोरासोबत आपल्या मुलीला लग्नाला तयार केलं नाही, पण माझं लग्न झालंय त्या जमिनीसोबत आणि ती जमीन जर मला मिळाली नाही तर शेठजी माझं नाव श्रीहरी सावकार आहे. श्रीहरी, श्रीहरी ज्याची बायको नाही घरी आणि पोरगा खेळतो दुसऱ्याच्या दारी. शेठजी, ते कागदपत्र माझ्या नावावर झाले पाहिजे, कारण त्या जमिनीवर आधीपासून माझी नजर होती आणि माझी नजर तर तुम्ही चुकामुक केली ना तर तुम्हाला तुम्हाला तुरुंगात जाण्या वाचून मी वाचवू शकणार नाही. शेठजी विचार करा, विचार करा शेठजी. येतो शेठजी.
अरे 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 कसं सांगू मी तुला की त्या जमिनीचे कागदपत्र मी नाही देऊ शकत तुला, कारण कारण ते मायाने ते कागदपत्र त्या त्या साहिल नाही नाही तू तू जर सगळे पुरावे पोलिसांना देशील तर तर मला मला खरंच फासावर जावं लागेल. नाही नाही श्रीहरी, नाही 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 श्रीहरी, नाही. तुझ्या पापाचा घडा आता भरत आलाय आणि तसंही पाणी डोक्याच्या वरून जायला लागलाय. नाही नाही, आज आज मी तुला संपवल्याशिवाय नाही राहणार. नाही नाही मी
वा वा सेठ धर्मदयाल, वा. हो, आजपर्यंत मी तुम्हाला खूप चांगला व्यक्ती मानत होतो, पण तुम्ही एवढे नीच आणि हरामखोर असाल हे माझ्या स्वप्नात देखील विचार होता आले नव्हते.
अरे
आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, कुणाला मारण्याचा प्लॅन होता?
नाही नाही
कुणाला मारण्याचा प्लॅन होता? मी तुमचं सगळं बोलणं ऐकून घेतलेला. हो, तुम्ही साहिलच्या वडिलाला एका जमिनीच्या तुकड्यासाठी मारलं?
अरे नाही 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 बघ, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अरे तू जरी आमच्या दोघांचं बोलणं ऐकून घेतलं ना, पण प्रकरण तुला लक्षात आलं नाही. म्हणजे काय झालं मी तुला सांगतो की या श्रीहरीच्या मुलाबरोबर माझ्या मुलीचं लग्न झालं नाही ना, म्हणून तो या सगळ्या प्रकरणात मला दोषतोय रे. मी जबाबदार नाहीये. अरे तो तो जबाबदार आहे आणि तो खोटं बोलतोय, मी खोटं बोलत नाहीये.
अरे तुम्ही चुप!
तो मी नाही तो तो अरे
चुप! तुम्ही सर्व खोटं बोलताय, सर्व हे तुम्ही खोटं बोलताय.
नाही मी
आणि हे बघा, तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या स्वाधीन व्हा आणि जर काही गोष्ट साहिलला कळली ना तर तुमच्या मुलीचा संसार उघड्यावर पडू शकतो. तुम्ही हे गोष्ट लक्षात ठेवा.
काय झालं बाबू? हे पोलीस मुलीचा संसार काय भान?
हे आता साहिल येईलच तेव्हा सर्वच कळेल.
हे बघ, माझा जावई येतोय, तू एक शब्द तोंडातून काढणार नाही, नाहीतर गाठ माझ्याशी लक्षात ठेव. या
बाजूला व्हा. खबरदार जर या बाळाला स्पर्श करण्याचा प्रयत्न कराल तर. बबिता, या बाळाला बेडरूम मध्ये घेऊन
माया बाय बाय बेटी.
हात सोडा माझा, हात सोडा.
इकडे हो.
बघा ना, माझं बाळ रडतोय. एक मिनिट, एक मिनिट, त्याला मला बघू द्या.
हे बघ, त्या बाळावर तुझा काहीही अधिकार नाही आणि खबरदार त्या बाळाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करशील तर.
हे
बाजूला हो.
साहिल, तुम्ही काय बोलताय? काय बोलताय तुम्ही? माझं बाळ आहे ते, त्याला जन्म दिला मी, आणि तुम्ही मला माझ्या बाळापासून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करताय. पण तुम्ही असं का करताय? हे बघा, तो बघा किती रडतोय माझं बाळ. मला त्याला जरा दूध तरी पाजू द्या.
दूध, तुझं दूध तर रंग बदलणार आहे ग, आणि तुझं दूध मी माझ्या बाळाला कधीही पिऊ देणार नाही.
साहेब, काय बोलताय तुम्ही? माझ्या बाळाने दूध नाही पिलं तर तो जगेल कसा? कसा जगेल तो? तुम्हाला काय वेड लागले का? काय बोलताय? एकदा माझ्या बाळाला एकदा मला डोळे भरून बघू द्या. मी त्याला व्यवस्थित बघितलं नाही अजूनही. आणखी आणखी माझ्या बाळाला,
तुला सांगितलं ना, बाजूला. आणि एक लक्षात ठेव, यानंतर त्या बाळावर तुझा काही अधिकार नाही. ए, चाल मागं फिर.
माझ्या बाळावर माझा अधिकार नाहीये का? अधिकार नाहीये? अरे आई आहे मी त्याची, मी त्याला जन्म दिला. अहो का अंत बघताय का आईचं? का अंत बघताय? आई आहे मी. आई आणि मुलाचं नातं तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करताय. साहेब, तुम्हाला काय झालं? मला माझ्या बाळाला पकडू द्या हो. हे बघा, हे बघा, मी मी त्याची आई आहे, त्याच्यावर माझा पूर्ण अधिकार आहे. कळलं तुम्हाला?
आई आणि मुलाच्या ममतेचा महत्व तुला आज कळतं का? हा,
तुम्ही मला ताणे का देताय? मी काय बिघडलो तुमचं? काय बिघडलं सांगा ना मला. अरे तुम्ही गरीब असताना सुद्धा मी तुमच्याशी लग्न केलं. ही संपूर्ण प्रॉपर्टी मी तुमच्या नावाने लिहून दिली. एवढंच नाही, मनात नसताना सुद्धा मी तुमच्यावर प्रेम केले. आणि तरी सुद्धा
प्रेम केलं तू आणि माझ्यावर प्रेम केला? आयुष्यात नाही, कधीही नाही. कारण तुझ्यासारख्या गर्विष्ठ मुलीला आजपर्यंत प्रेमाचा अर्थच कधी काढला नाही. खरं तर तुला खरं तर तुला नवरा नको होता का, तुला हवा होता गुलाम. आणि म्हणे प्रेम केला नाही. तू आयुष्यात माझ्यावर कधीही प्रेम केलं नाही, फक्त आपल्या स्वतःच्या अंतरात्म्याचा छळ करत आलास.
अगदी बरोबर बोललात तुम्ही. खरंच खरंच मी माझ्या अंतरात्म्याशी छळच केलाय, छळच केलाय मी माझ्या अंतरात्म्याशी. कारण तुमचं हे खरं स्वरूप तुला आज कळलं ना मला? आज आज कळलं मला की या भोळ्या चेहऱ्यामागे एक राक्षस लपलेला आहे. हे नाही साहेब, नाही, हे तुम्ही हे तुम्ही पाषाण हृदय माणूस आहात. अरे अरे मी मी माझ्या बाळासाठी तडपते आणि तुम्हाला एका आईचं तडप दिसत नाहीये. एक आई आपल्या मुलासाठी रडते, तिच्या अश्रू तुम्हाला दिसत नाही. कसे पुरुष आहात तुम्ही? हा, कसे पुरुष आहात तुम्ही? तुम्ही तुम्ही खरंच पाषाण हृदय माणूस आहात, राक्षस आहात तुम्ही, राक्षस.
खबरदार जर पुन्हा समोर तर.
नाही. ए साहिल, तू तू माझ्या समोर माझ्या मुलीला मारलास.
हो मारला.
मी आत्ताच्या आता कोर्टात जाईन आणि तुझ्याशी घटस्फोट घ्यायला लावेल.
ए, कोर्टाची धमकी तुम्हाला देऊ नको. कोर्टाची धमकी तुम्हाला द्यायची नाही. कोर्टात मला देखील जाता येतं.
वा, म्हणजे प्रकरण इथपर्यंत पोहोचलाय, ती घटस्फोटापर्यंत. अरे पण शेवटी प्रश्न या बाळाचा. अरे हे मूल जाईल तरी कुठे?
कुठे जाईल म्हणजे काय? हा, कुठे जाईल? माझ्या जवळ राहील माझं बाळ. मी आई आहे तशी, त्याला जन्म दिलाय मी. नऊ महिने नऊ दिवस मी त्याला माझ्या उदरात सांभाळलंय. असं असं प्रसव वेदना सहन सहन करून मी त्याला जन्माला घातलंय. आणि म्हणूनच म्हणूनच त्याच्यावर माझा अधिकार आहे, माझा अधिकार त्याच्यावर. तो माझ्या जवळच राहील आणि तो मला मिळावा यासाठी जर मला कोर्टात जावं लागलं तरीही चालेल, जाईल मी कोर्टात.
ते बाळ माझा आहे, त्या बाळावर तुझा काही अधिकार नाही. आणि काय म्हणालीस ग? त्या बाळाला मी नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवला. अगदी जगात कोणी तू एकटीच माता नाहीस मुलास नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवणारी. माझ्या आईनं मला नऊ दिवस नऊ महिने पोटातच ठेवलं होतं. तिनं सुद्धा प्रसव वेदना जाणून घेतल्या होत्या. त्याचा कधी विचार केलायस तू?
वा, म्हणजे आई म्हणते की मुलगा माझ्यापाशी राहील, बाप म्हणतो की मुलगा माझ्यापाशी राहील. अरे पण हे असंच चालत आता भांडण तर वाढतच राहिलं.
बाबू, त्यापेक्षा आपण या मुलाला अनाथ आश्रमामध्ये टाकू, म्हणजे या दोघांचाही प्रश्न सुटेल.
हा
नाही नाही नाही, असं करू नका, असं करू नका. माझं बाळ अनाथ आश्रमात राहील. अरे त्या बाळाचे आई वडील जिवंत असताना सुद्धा तुम्ही तुम्ही त्या बाळाला अनाथ आश्रमात नेऊन टाकणार. हे बघा, मी आई आहे ना त्याची, माझी माझी एकच इच्छा आहे, माझ्या बाळाचं संगोपन अगदी प्रेमाने व्हावं आणि आणि त्यासाठी माझं बाळ माझ्या जवळ राहील, माझ्या जवळ राहील. हे बघा, मी हात जोडते, हात जोडते तुमच्या पुढे, असं करू नका, माझ्या बाळाला अनाथ आश्रमात नेऊ नका. मी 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 खरंच सांगते, माझ्या बाळासाठी ना मी मी कोर्टात जाईल, जाईल मी कोर्टात.
अच्छा, म्हणजे त्या बाळासाठी तू आज कोर्टात जाणार नाही? कोर्टात. आज कळलं का तुला? आज कळलं तुला आई आणि मुलाचं नातं किती अतूट असतं ते? अरे स्वतःचा चार दिवसाचा मुलगा तुझ्या तुझ्या जवळ नाही तर तुझा असंख्य यातना होत आहेत, त्याच्या रडण्याच्या आव्हानं तुझं मन कासावीस होत आहे. मग त्या मातेचा कधी विचार केला ज्या मातेने या बाळाला पंचवीस वर्ष सांभाळलं? त्या मातेपासून या बाळाला वेगळं करताना तुझ्या मनाला काय यातना झाला याचा कधी विचार केलास तू? त्या मातेपासून या बाळाला वेगळं करताना तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूचा कधी विचार केलास तू? नाही. तेव्हा तुला कुणाचाही विचार आला नाही. आज आज स्वतःचा बाळ तुझ्या जवळ नाही तर तुला यातना होत आहेत. नाही, माया तुझी दुश्मनी माझ्यासोबत होती ना, मग माझ्या आईनं तुझं काय वाईट केलं होतं? काय वाईट केलं होतं माझ्या आईनं? त्या बिचारा माऊलीचा मी एकुलता एक सहारा होतो, पण तुझ्यापासून वेगळा करून त्या माऊलीला बेसहारा करून टाकलं तू. हे बघ माया, एक लक्षात ठेव, मला तुझ्या संपत्तीचा अजिबात मोह नाही, कारण आई या शब्दाची महान संपत्ती माझ्याजवळ आहे आणि तुझ्या या क्षणभंगूर संपत्तीला विचारतो कोण ग? तरी सुद्धा मला तुझ्यासोबत तुझ्या हवेलीवर या लागला केवळ यासाठी की दोघांनी माझ्या आईची जमीन बळकावली होती आणि ती जमीन मिळवण्यासाठी मला नाईलाजानं यावं लागलं, तेही माझ्या आईच्या शब्दाखातर, तिच्या वचनासाठी.
साहेब, गुन्हेगार आहे ना मी तुमची. खूप मोठा गुन्हा केलाय ना मी. तुम्हाला तुमच्या आईपासून तोडून मी पाप केलं ना. मग मग वाटेल ती शिक्षा द्यावं मला. तुम्ही जी शिक्षा द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे, पण दया करा हो माझ्यावर. माझ्या बाळाला माझ्यापासून वेगळं नका करू. एवढी मोठी शिक्षा नका देऊ साहेब. मी मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकणार. मला क्षमा करा.
हे हे बंद कर तुझं हे रडणं फक्त. हे असले नाटक मला चालायचे नाहीत. हा, हे असले नाटक करून करून तू आमची जमीन स्वतःच्या घशामध्ये घातली. आणि आणि तू साहेब चांगलं नाटक केलं तू आणि तुझ्या पत्नीनं ती जमीन स्वतःच्या नावावरती करून. पण लक्षात ठेव, त्या जमिनीवरती माझे तेवढं हक्क आहे. मी कोर्टात जाईल पण तुम्हाला दोघांना तखाव देणार नाही माझी जमीन. वकील आहे मी, वकील, असं सोडणार नाही तुम्हाला. माझी जमीन खाता का तुम्ही?
वा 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 कुणाल दादा वा, एवढं सोडलं तुम्ही तुमच्या भावाला.
माझ्या अपरोक्ष. अरे
हो, खर तर ही जमीन आजही आईच्याच नावावर आहे. पण या जमिनीसाठी या सेठ धर्मदायांनी काय केलं हे तुम्हाला मी आज सांगतो.
म्हणजे काय केलं यांनी?
काय केलं?
या सेठ धर्मदायांनी तुमच्या वडिलांना मारलं, त्यांचा खून केला आणि श्रीहरी सावकारने गावामध्ये अशी बोंब केली की कर्ज न देऊ शकल्यामुळे ते गाव सोडून चालले गेले. आज तो साला हरामखोर.
अरे तुला सांगितलं होतं ना मी तोंडातून एक शब्द नाही.
अरे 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 स्टॉप it, stop it. अरे तुम्ही एवढे शिकले सवले असून कायदा कशाला हातात घेता? मी तर म्हणतो या हरामखोराला पोलिसांच्या स्वाधीन करा.
हो चालेल चालेल चालेल, पण मला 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 मारू नका. मी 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 साहिल साहिल मी मानतो की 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 हा गुन्हा मी केलाय, हो मी मानतो, पण पण माझ्या गुन्ह्याची शिक्षा माझ्या माझ्या मुलीला देऊ नका साहेब. तो तो तुम्ही म्हणत असाल ना तर मी मी आता पोलीस स्टेशन मध्ये जातो ना, मी मी जातो पोलीस स्टेशन मध्ये.
ए सेठ धर्मल्या, तुझ्या गुन्ह्याची शिक्षा तर मी तुला देईन, तुला तर सोडणार नाही मी.
हो.
साहेब चल आपल्याला जायला हवं, आईची तब्येत ठीक नाहीये. काय आणि भावनाच्या आहारी जाऊन मी रागाच्या भरात तुला खूप काही बोलून गेलो, पण मी तरी काय करू? या व्यक्तीनेच मला सांगितलं होतं की ती जमीन तुझ्या पत्नीच्या नावावरती करण्यात आली आहे म्हणून. मी आईला पण त्या जमिनीसाठी खूप त्रास देत आलो रे, मला माफ कर. आणि श्रीहरी सावकार, श्रीहरी तू जिथे दिसशील तिथे तुला जिवंत जमिनीत गाडतो रे. शिव
बाबू बाबू तू पटकन जा आणि आईची काळजी घे. आणि बबिता तू पण निघ, मी आलो लगेच. हा
साहिल, साहिल, नाही हो, माझ्या बाळाला माझ्यापासून दूर नका नेऊ. हे साहिल, मी हात जोडते तुमच्या पुढे, पदर पसरून भीक मागते हो माझ्या बाळाची, मला माझं बाळ द्या साहिल. साहिल, मी मी तुमची गुन्हेगार आहे ना, मला मला हवी तेवढी शिक्षा द्या, पण पण माझं बाळ माझ्यापासून वेगळं नका करू साहिल. मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकत. मला क्षमा करा साहिल, मला क्षमा करा.
हे बघ माया, मला क्षमा मागण्याचा तुला काही अधिकार नाही आणि तुला क्षमा करण्याचा मला देखील काही अधिकार नाही, कारण तू गुन्हेगार माझी नाहीस, गुन्हेगार आहेस माझ्या आईची. आणि म्हणून जर तुला क्षमा मागायची असेल तर माझ्या आईची क्षमा माग. जर माझ्या आईनं तुला क्षमा केलं तर माझ्या घरचे दरवाजे सदैव तुझ्यासाठी खुले राहतील. हा, पण त्यापूर्वी एक अट आहे, जोपर्यंत माझी आई तुला क्षमा करणार नाही तोपर्यंत या बाळाला तुला स्पर्शही करू देणार नाही.
नाही साहिल, असं नका म्हणू. नाही साहिल, मी तुमचे पाय सोडणार नाही.
सोड माया, पाय सोड. माया,
माझं बाळ घ्या साहिल. साहिल, मी तुमचे पाय
माया, माया पाय सोड. हो का आज वाटत आहे तुला जशी माझी आई तिकडे माझ्यासाठी तडपात आहे ना, तसंच तसंच तू आज या बाळासाठी तडपणार आहे. आणि तडप, तुला कळलं पाहिजे एका मातेपासून एका मुलाला वेगळं करताना त्या मातेला काय यातना होतात, आज तुला करतील.
साहिल, मला माझं बाळ, साहिल, मला माझं बाळ द्या. साहेब, साहेब, बाळ द्या मला, माझं बाळ द्या.
मी मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकत. मी मरून जाईल माझ्या बाळाविना. मला माझं बाळ हवंय. मला इथे नाही राहायचं. मला मला माझ्या बाळाकडे जायचं.
माया,
ओ, साहेब, मला सोबत घेऊन.
अगं माया तो गेल गे- गेल
खबरदार, मला अजिबात स्पर्श करायचा नाही, अजिबात नाही. अरे कोणत्या हाताने स्पर्श करताय मला? या हाताने, ज्या हाताने तुम्ही खून केलाय, साईच्या बाबाचा खून केलाय. आज मला लाज वाटते की मी एका खुनाची मुलगी आहे. अरे रे, आज माझी जी अवस्था आहे ना, याला कारणीभूत फक्त तुम्ही आहात. तुम्ही.
मी मी
मी आज घमंडी आहे, हट्टी आहे, पण पण तुमच्यामुळे पप्पा. आई वडील मुलावर जे संस्कार करतील ना, मुलं तशीच घडतात. तुम्ही कोणते संस्कार केलेत माझ्यावर? कुठले संस्कार केलेत? आज आजपासून तुमचं आणि माझं कुठलंच नातं नाहीये. मी तुम्हाला कधी क्षमा करणार नाही, कधीच नाही.
नाही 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 माया
आजपासून माया तुमच्यासाठी मेली असं समजा.
अगं
यानंतर माया कधीच या घरात पाऊल ठेवणार नाही.
अगं काय बोलतोय? बाय बाय नाही बेटी, बाय, अगं हे, च- बाय, माया, ए, माया, माया, आ, आ, माया.
लालच बुरी बला.